हे लाडू बघा किती मस्त दाणेदार आणि रवाळ झालेले आहेत आणि हे आहेत ज्वारीच्या पिठाचे दाणेदार लाडू. आता तुम्ही म्हणाल ज्वारीच्या पिठाचे लाडू कधी दाणेदार होतात का? होतात. सरिताज किचनमध्ये ज्वारीच्या पिठाचे लाडूसुद्धा दाणेदार होतात, अजिबात चिकट होणार नाहीत. आणि तुम्हाला खरं सांगतेय, मुलांना कळणार पण नाही की हे तुम्ही ज्वारीच्या पिठाचे केलेले आहेत. इतके लाडू चवीला मस्त लागतात. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करणार आहोत हे तुम्हाला कळलेलं आहे. ज्वारीच्या पिठाचे चुरमा लाडू आणि खरं सांगते छान असे दाणेदार होतात, चवीला छान लागतात, अजिबात चिकट होणार नाही याची 100% खात्री. आणि तुम्हालाही माहिती आहे saritas kitchen म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं हे लाडू करताना तुम्हाला जर विक्रीसाठी करायचे असतील तर मी वजनी प्रमाण पण सांगणार आहे आणि घरी करायचे असतील तर वाटी किंवा कपचं प्रमाण पण सांगणार आहे. जे सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. तर पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण काय आहे ते आधी सांगते. तर वजनी प्रमाणात आपण घेतलं आहे 400 ग्रॅम ज्वारीचं पीठ, 100 ग्रॅम बारीक रवा, 80 ग्रॅम तूप आपल्याला मोहन म्हणून वापरायचं आहे आणि 150 ते 200 ml दूध लागणार आहे. सोबतच आपण पाव चमचा मीठ घेतलं आहे आणि परत लाडू करण्यासाठी आपल्याला लागेल पाव चमचा वेलची पावडर, 2 टेबलस्पून किंवा 20 ग्रॅम साजूक तूप आणि पाव किलो बारीक चिरलेला गूळ. वजनी प्रमाण बघितलं, आता वाटीचं प्रमाण किंवा कपचं प्रमाण काय आहे ते बघूया. तर आपण घेतलं आहे 3 कप ज्वारीचं पीठ, 1 कप बारीक रवा, अर्धा कप साजूक तूप जे मोहन म्हणून वापरतोय, पाव चमचा मीठ लागणार आहे आणि साधारण 0.75 ते 1 कप दूध लागणार आहे. त्याचबरोबर आपण घेतली पाव चमचा वेलची पावडर, 2 टेबलस्पून साजूक तूप आणि 1.5 कप चिरलेला गूळ. प्रमाण बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला पहिल्यांदा एका परातीमध्ये हे ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये घालायचं आहे बारीक रवा आणि मीठ, याला मिक्स करायचं. आता याच्यामध्ये हे छान खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला तुपाचं मोहन देणं गरजेचं आहे. तर इथं आपण हे जे तूप घेतलं आहे ते कपने जर मोजताय तर पातळ करून मोजायचं बरं का. तुम्ही जर घट्ट मोजलं तर तुपाचं प्रमाण जास्त होईल. तर वजनाने आपण 80 ग्रॅम तूप घेतलं आहे आणि वाटीने अर्धी वाटी तूप घेतलं आहे. आता हे तूप या पिठाला चांगलं चोळून लावायचं. तूप किंवा तेल ज्याचं आपण मोहन देतो ते जर त्या पदार्थाला व्यवस्थित चोळून लावलं तर पदार्थ एकसारखा तळला जातो आणि खुसखुशीत होतो. आणि तुम्हाला या रेसिपीची गंमत सांगते, मी एका पाककृती स्पर्धेला गेले होते तर तिथं त्या ताईंचा पहिला नंबर आला आणि मला माहिती नव्हतं की, कारण तिथं अलाउड नसतं, ज्यावेळी त्या उभ्या असतात समोर त्यावेळी बोलायला अलाउड नसतं, कारण नंबर काढल्याशिवाय त्या बोलू शकत नाहीत. तर हे झाल्यानंतर त्या मला भेटायला आल्या आणि म्हणाल्या तुमचीच रेसिपी मी ट्राय केली होती. त्यांनी केले होते ज्वारीच्या पिठाचे लाडू. मी म्हणाले की मी ज्वारीच्या पिठाचे लाडू कधीच केले नाहीत. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही गव्हाच्या पिठाचे केले होते, मी फक्त तिथं ज्वारीचं पीठ वापरलं आणि ती रेसिपी तयार केली. मग माझ्याही डोक्यात आयडिया आली की आपण पण हे करू शकतो, आपल्या ऑडियन्ससोबत शेअर करू शकतो आणि तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला, तुमच्याशी बोलता बोलता हे तूप बघा, मी सगळ्या पिठाला चांगलं चोळून लावलं आहे. आता आपण काय करूया, आपण हे जे दूध घेतलं आहे या दुधाचा वापर करून आपल्याला याला घट्ट मळून घ्यायचं आहे. आपण दामट्याचे लाडू कसे करतो तसंच याला घट्ट मळायचं. तर इथं मी साधारण 150 ते 200 ml दूध लागणार आहे असं सांगितलं. ज्वारीच्या पिठावर पण दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर पाणी वापरलं तरी चालेल. चला आता थोडं थोडं दूध घालू आणि याला घट्ट मळून घेऊ. तर हे बघा, दुधामध्ये मी याला मळून घेतलं आहे आणि जेवढं मी तुम्हाला दूध सांगितलं होतं त्यापेक्षा अर्धा कप दूध मला जास्त लागलं, म्हणजे मला एकूण 1.5 ते 2 कप दूध लागलं आहे. आणि हे बघा, हे असं ठेवलं आहे, पण यामध्ये आपण रवा घातला आहे, त्यामुळे याला एक 10 मिनिटांसाठी भिजून देऊयात, म्हणजे रवा चांगला भिजला जाईल. तर एक 10 मिनिट झालेली आहेत, आपलं ज्वारीचं पीठ चांगलं भिजलेलं आहे, म्हणजे रवा पण भिजला गेला आहे. आता या पिठाचे आपण छोटे छोटे मुटके करूयात. थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि फक्त बोटांनी दाबायचं. हे बघा असे. तुम्हाला हवं तर आपण दामट्याच्या लाडूला कशा छोट्या छोट्या पुऱ्या करतो तसं केलं तरी चालेल, पण हे काय आहे ना, ज्वारी आहे ती तितकी चिकट नसते, त्यामुळं मग लाटत बसलं तर मग जास्त वेळ लागू शकतो किंवा ते तुटू शकतं. तर आपण काय करूयात, अगदी थोडंसं पीठ हातात घ्यायचं, बोटांवर दाबून असा मुटका करायचा. खूप मोठे मुटके करायचे नाहीत, नाहीतर मग आपल्याला पुढे तळताना वेळ जास्त लागतो. चला, सगळ्या पिठाचे असेच मी मुटके करून घेते. तर अर्ध्या पिठाचे मुटके मी करून घेतले. आता आपण हळूहळू तळत तळत उरलेले पिठाचं पण मी करून घेणार आहे. तर याच्यासाठी मी तेल वापरते आहे, तुम्ही तूप वापरलं तरी पण चालेल. तर खूप तेल घ्यायचं नाही किंवा तूप घेता तर खूप घेऊ नका, मुटके बुडतील इतकं तेल किंवा तूप घ्यायचं. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपल्याला नेहमी आपण पदार्थ तळताना कसं मध्यम गरम करतो तसं करायचं. हे बघा, गोळा टाकला की बबल्स येऊन वर येतोय पण करपत नाही. तेल व्यवस्थित तापलंय, गॅस कमी करूयात आणि यामध्ये हे मुटके सोडायचे. तर मुटके तेलामध्ये सोडले की हे बघा असे तळायला सुरू होतं. आता गॅस एकदम कमी करायचा आणि हे असे छान सोनेरी रंग, हलका तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवर तळायचे. लक्षात घ्या, जेव्हा आपण मुटके करतो ते थोडे जाड असतात ना, आतपर्यंत तळले जावेत म्हणून मंद आच ठेवायची. तुम्ही जर मोठा गॅस ठेवला तर ते वरवर जळले जातील किंवा तळले जातील आणि आतमध्ये कच्चे राहणार. त्यामुळे गॅस कमी ठेवू आणि हे मुटके मंद आचेवर असे छान खरपूस तळून घेऊ. तर हे बघा, मुटके मस्त असे तळून झालेले आहेत.
कळतंय ना तुम्हाला, छान असे खुसखुशीत तळले गेलेले आहेत. यांना काढून घ्यायचं आणि एक बॅच तळण्यासाठी मला मंद आचेवर 5 ते 6 मिनिट लागले आणि असा हा बिस्किटासारखा रंग आलाय, तुम्हाला कळत असेल ना. आणि हे करत करत असताना मी दुसरे मुटके पण करून घेतलेले आहेत. आता दुसरी बॅच तळताना सुद्धा तेलाचं तापमान एकदा चेक करा. तेल जर खूप कमी गरम असेल ना तर मुटके विरघळतील. तेल मध्यम गरम करून घ्या, गॅस कमी करा आणि उरलेले मुटके असेच तळून घेऊया. चला आता उरलेले सगळे हळूहळू तळून घेते. तर हे बघा, सगळे मुटके आपण तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघाल तर छान असे एकसारख्या रंगावर तळून झालेले आहेत. आणि तुम्ही मुटके ज्या रंगावर तळतात ना त्यावर त्याचं म्हणजे लाडू कुठल्या रंगाचा तयार होतो. तुम्ही खूप डार्क केलं तर लाडू पण तसाच होईल. हे मुटके तळून झाले की पूर्ण गार करून घ्यायचे. तर साधारण एक अर्धा पाऊण तास फॅनखाली ठेवले की गार होतील. तर एक अर्ध्या एक तासाने मुटके पूर्ण गार झालेले आहेत. हे बघा, असे छान खुसखुशीत झालेत. तोडले ना की आतपर्यंत तळले गेलेले आहेत बघा, आणि छान असं दाणेदार टेक्स्चर पण आलेलं आहे. आता आपण काय करूयात, हे मुटके असे तोडून घ्यायचे, याचे तुकडे तुकडे करायचे आणि याला मिक्सरमधनं बारीक करू. तर याचे मी तुकडे करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि याला बारीक करू. आता बारीक करायचं म्हणजे हे काही असं एकदम बारीक होत नाही. आपलं दाणेदार रवाळ टेक्स्चर कसं असतं जाड रव्यासारखं, तशा टेक्स्चरवर याला बारीक करायचं आहे. फक्त कंटिन्यू फिरवू नका, एक 2-3 सेकंड फिरवलं की थोडं हलवा आणि मग फिरवून घ्या. अशा प्रकारे आपण याला थोडं थोडं करून बारीक करून घेऊया. तर सगळ्या मुटक्यांचा इथं मी चुरमा करून घेतलाय आणि हे बघा काय मस्त चुरमा तयार झालाय. हे बघा टेक्स्चर तुम्हाला दिसतंय, आपला जाडा रवा कसा असतो तसा रवा आपला तयार झालाय. रंग कसला मस्त आलाय ना. तर आपला हा ज्वारीचा चुरमा तयार झाला आणि याच्याकडे बघून तुम्हाला कळतंय की लाडू किती दाणेदार होणार आहे. चला आता गुळाचा पाक करूया. तर आता पाकासाठी एक मोठी कढई गरम करायला ठेवली आहे. मोठीच कढई घ्यायची म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिसळता येतं. आता कढईमध्ये घ्यायचे 2 चमचे साजूक तूप. तूप गरम झालं, यामध्ये घालायचं आहे चिरलेला गूळ. तुम्हाला जर हे लाडू साखरेचे करायचे असतील तर काय करायचं, साखर मिक्सरमधनं दळायची, चुरम्यामध्ये मिसळायची, त्याला आधी मिसळून घ्यायचं आणि गरज लागेल तसं पातळ केलेलं तूप घालायचं, म्हणजे बाइंडिंग येतं. गूळ घालायचं असेल तर पाक करावा लागेल. तर चला आता गॅस मी सुरुवातीला जरा मोठाच ठेवते कारण कढई अजून तेवढी तापलेली नाही आणि सतत ढवळत हा गूळ आपण विरघळवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते पाकामध्ये, म्हणजे गूळ असा छान विरघळला जाईल आणि पाक आपला लवकर तयार होईल. तर अगदी 2 चमचे पाणी घातलं. गॅस आता मी मध्यम केला आहे, कढईने ताव धरलाय, सतत ढवळत गूळ विरघळवून घेऊया. तर हे बघा गूळ आपला छान विरघळलेला आहे. आता आपल्याला काही पाक बीक याचा करत बसायचा नाही, फक्त गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळला, आता यामध्ये घालायची वेलची पावडर आणि तयार करून घेतलेला चुरमा.
आपल्याला सुरुवातीला वाटतं की ह्या चुरम्यात एवढूसा पाक पुरेल का, पण पुरतो. तुम्हाला अगदीच वाटलं नाही पुरत तर तुम्ही वाटलं तर अजून गूळ विरघळून घालू शकता. गॅस मी कमीच ठेवला आहे. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता गॅस करूयात बंद आणि गॅस बंद असतानाच याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. फक्त लक्षात घ्या, गूळ गरम गरम असतानाच याच्यामध्ये झाऱ्याने किंवा एखाद्या उलथाण्याने चांगला एकजीव करा, म्हणजे तो गरम असताना चांगला मिसळला जातो. तर चला आता याच्यामध्ये आपण गूळ विरघळवून घेतलेला आहे, चांगला मिसळून घेतला आहे. याला परातीमध्ये काढूया आणि हातानेच चांगलं मिक्स करून घेऊ. थोडंसं गरम असतानाच हाताने मिसळायचं, म्हणजे गूळ चांगला एकजीव होतो. याला मी असं हातानेच रगडून घेते. फक्त एकदा बाइंडिंग चेक करा. हे बघा, असं याला बाइंडिंग येतं आहे आणि लाडूसुद्धा आपला वळला जातो आहे. हे थोडं गरम आहे, एक 2 मिनटं थांबून जरी मिसळलं तरी चालेल, म्हणजे फार चटका लागणार नाही. तर हे बघा, चुरमा पाकामध्ये मस्त असा एकजीव करून घेतला आहे. आता हे जे मिश्रण आहे ते थोडं कोमट आहे, तोवरच आपण लाडू वळायला घेऊ, कारण खूप गार होत गेलं की मग हे थोडं कोरडं पडतं आणि लाडू वळायला अवघड पडतात. आणि जर तुम्हाला झालाच उशीर तर काय करायचं, थोडंसं तूप पातळ करून घालायचं आणि लाडू वळायचे, म्हणजे मग व्यवस्थित बाइंडिंग येतं, मिश्रण कोरडे पडणार नाही. पण हे बघा, एकदम पटापट लाडू वळले जातात. हे बघा, छान दिसतात ना. तर हे बघा, मस्त दिसतात आणि टेक्स्चर बघून समजते की छान दाणेदार लाडू तयार झालेला आहे. आता आपण सगळे लाडू असेच करून घेऊया. तर सगळे लाडू तयार झालेले आहेत आणि काय टेक्स्चर दिसतंय बघा. याच्याकडे बघून तुम्हाला वाटतंय का की हे ज्वारीच्या पिठाचे लाडू आहेत? ज्वारीच्या पिठाचे लाडू म्हणलं की पीठ आपण भाजतो, त्याच्यामध्ये साखर गूळ जे काही ते मिसळतो आणि लाडू करतो, पण ते असे थोडेसे चिकट चिकट होतात, जिभेला टाळायला चिकटतात. पण इथं असं होत नाही, कारण इथं आपण चुरमा केला, त्याला छान दाणेदार रवा टेक्स्चर दिलं आणि मग हे लाडू तयार केले. थोडीशी अशी जास्त प्रोसेस आहे, पण हे लाडू बघा असले चवीला जबरदस्त लागतात ना, याचं टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळतंय. तर इथं आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये 22 ते 23 मध्यम आकाराचे लाडू तयार झाले. लहान केले तर 30 लाडूसुद्धा तयार होतील. आणि हे लाडू एकदा करून ठेवले की 9 ते 10 दिवस किंवा जास्तीत जास्त 15 दिवस टिकतात. फक्त आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवतो, त्यामुळं काय होतं कधी कधी त्याच्यामध्ये हवेशीर राहिल्या नाही मुळे बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यामुळं असं स्टीलच्या हलक्या झाकण बसणाऱ्या डब्यामध्ये ठेवून द्या, 15 दिवस टिकतील आणि मध्ये मध्ये फक्त उघडत राहा. तर अशा प्रकारे आज आपण इथं ज्वारीच्या पिठाचे चुरमा लाडू केले. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.